माझ्या शेतकऱ्याच्या मनामध्ये मी आता माझं जीवन संपवतोय, मी आता माझा संसार सोडून, मुलाबाळांना बायकोला सोडून मी त्या ठिकाणी आत्महत्या करतोय, ही जी काही त्याच्यामध्ये भावना येते ही अजिबात त्याच्या मनामध्ये येता कामा नये. ह्या पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे, त्याच्या कामाला आम्ही लागलेलो आहे. तुमचाही प्रतिसाद पाहिजे. तुम्ही खचू नका, तुम्ही नाउमेद होऊ नका. त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलंय, मी आज अर्थमंत्री म्हणून 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प सादर केलाय. असा कुठलाही प्रसंग महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्या शेतकऱ्याविरुद्ध कधीही त्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहू, पण तुम्ही तुमचा आत्मविश्वास ढळून देऊ नका, अशा प्रकारचं माझं तुम्हाला आव्हान आहे.